shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. देवी लक्ष्मीचा निवास नेहमी आपल्या घरात असावा अशी प्रत्येकाची इच्छा असते, परंतु काही वेळा काही कारणाने देवी लक्ष्मी नाराज होते आणि घरातून निघून जाते. अशा परिस्थितीत देवी लक्ष्मी ज्या घरातून जाते तेथे दुःख आणि गरिबी वाढते. यामुळेच प्रत्येकाची इच्छा असते की त्यांच्या घरामध्ये नेहमी देवी लक्ष्मी निवास करो आणि पैशाचा पाऊस पडो. शास्त्रानुसार देवी लक्ष्मीचा जन्म समुद्र मंथनाच्या वेळी झाला होता. तेव्हापासून ती भगवान विष्णूच्या सेवेत मग्न आहे. असे म्हणतात की देवी लक्ष्मी ही चंचल स्वभावाची आहे. ती एका स्थानी जास्त काळ स्थिरावत नाही. पण ज्यांच्यावर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद असतो त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचे धन वैभव याची कमतरता नसते. अशा परिस्थितीत जर तुम्हालाही देवी लक्ष्मीला प्रसन्न करायचे असेल तर त्यासाठी ज्योतिषशास्त्रात काही निश्चित उपाय सांगण्यात आलेले आहेत, ज्याद्वारे तुम्हाला देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होऊ शकते. जर तुम्ही आर्थिक संकटांचा सामना करत असाल आणि खूप प्रयत्न करूनही पैसा थांबत नसेल किंवा घरामध्ये पैसा जमा होत नसेल तर त्यासाठी काही उपाय करावेत. आपल्याकडे भरपूर पैसा यावा असं आपल्यापैकी सर्वांनाच वाटतं. आपलं जीवन श्रीमंत आणि उच्च लोकांमध्ये उठणं बसणं असावं असं आपल्या प्रत्येकाला वाटतं. त्यासाठी सर्वांचेच आपापल्या परीने प्रयत्न सुरू असतात, परंतु सर्वांच्या प्रयत्नाला यश येतं असं नाही. काही व्यक्ती थोडे कष्ट केले तरी भरपूर पैसे मिळवतात, खूप श्रीमंत होतात. पण काही व्यक्ती अशा असतात त्यांनी कितीही कष्ट घेतले, भरपूर मेहनत घेतली तरी त्यांची परिस्थिती सुधारण्याचे नावच घेत नाही. त्यांची गरिबी कधी त्यांची पाठच सोडत नाही. कधी कधी असे होते की घरात भरपूर पैसा येतो पण तो लगेच निघून जातो. घरात पैसे येण्यापूर्वी जाण्याचे मार्ग ठरलेले असतात आणि काही व्यक्तींचे उत्पन्न खूपच कमी असते. त्यांना आपल्या कुटुंबाचे पालन पोषण करण्यासाठीही पैसे पुरत नाहीत, तर ते त्यातून बचत कशी करणार? उलट कर्जाचा डोंगर त्यांचा वाढत जातो आणि ते कर्जबाजारी होतात. जर तुमचे पण असेच झाले असेल तर या परिस्थितीतून तुम्हाला बाहेर पडायचे असेल, परिस्थितीत तुम्हाला बदल करायचा असेल तर फक्त जो मी तुम्हाला उपाय सांगणार आहे ते उपाय तुम्ही पूर्ण श्रद्धा भक्तिभावाने मनापासून केले तर नक्कीच तुम्हाला त्याचा लाभ होईल. कारण कोणतंही कार्य केलं तर ते मनापासून केलं, श्रद्धेने केलं आणि ते कार्य करण्यापूर्वीच आपल्याला विश्वास असला तर ते कार्य नक्कीच सिद्ध होतं. हे काम माझे होणारच आहे, मी करणारच आहे, आपल्याला असा घट्ट विश्वास असला पाहिजे तरच आपले कार्य संपन्न होईल. म्हणून मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास ठेवून कार्य करावे. म्हणजेच फक्त 2च महिन्यात तुम्हाला या सर्वांचा प्रभाव जाणवेल की तुमच्या आर्थिक परिस्थितीमध्ये किती बदल झाला आहे. उत्पन्नाचे विविध मार्ग दिसतील, उत्पन्नामध्ये वाढ होईल, कर्जाला आळा बसेल, पैशाला पैसा लागेल, बचत होईल आणि आपण कर्जापासूनही मुक्त व्हाल. आणि ज्या घरामध्ये हे उपाय केले जातात अशा घरातून लक्ष्मी कधीच जात नाही. चला तर मग जाणून घेऊयात कोणते आहेत हे उपाय आणि हे उपाय कशा प्रकारे करायचे आहेत.
तर उपायाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. लक्ष्मी प्राप्तीसाठी तसे अनेक उपाय ज्योतिषशास्त्रात सांगितलेले आहेत, पण काही मोजकेच पण अत्यंत प्रभावी असे उपाय घरात केल्यामुळे घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते, ती टिकून राहते आणि अशा घरातून लक्ष्मी कधीही जात नाही. तर सगळ्यात पहिला उपाय जो आपल्याला घरामध्ये करायचा आहे तो म्हणजे मिठाचा. घरातील मीठ म्हणजे साक्षात देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे. घरातील मीठ पूर्णपणे कधीही संपू देऊ नका. बरणीत मीठ शिल्लक ठेवा. संपण्यापूर्वी मिठाचे एक पॅकेट आणून ठेवा. परंतु मिठाच्या बाबतीत काही गोष्टी लक्षात ठेवाव्यात. ज्या दिवशी शनिवार आहे त्या दिवशी मीठ कधीही खरेदी करू नये. शक्यतोवर मिठाची बरणी अर्ध्यापेक्षा खाली जाऊ देऊ नये. त्याआधीच बरणीमध्ये मीठ भरावे. शक्यतो मीठ नेहमी काचेच्या बरणीतच भरावे. कोणत्याही धातूच्या भांड्यात मीठ कधीही ठेवू नये. तसेच सायंकाळच्या वेळी कोणालाही मीठ देऊ नये. त्यानंतरचा दुसरा उपाय, असं म्हणतात की आपल्या उत्पन्नाचा 15% भाग हा भगवंतासाठी, धर्मासाठी अवश्य द्यावा. आपण भरपूर दानधर्म करावा यासाठी नाही की आपण 1 रुपयाचे दान केले तर आपल्याला त्या बदल्यात 100 रुपये मिळतात. दानधर्माचे आपल्या शास्त्रामध्ये फार महत्त्व आहे. दान केल्याने आपले दुर्भाग्य सौभाग्यात बदलते. तसेच अन्नदान केल्याने आपल्याला कधीही अन्नधान्याची कमतरता भासत नाही. आपल्याला शक्य होईल तसे अन्नधान्य, पैसे, कपडे, गरजेच्या वस्तू तसेच आपण जे काही इतरांना देऊ शकतो ते जरूर द्यावे. आपण कितीही गरीब असलो तरी आपले उत्पन्न कितीही कमी असले तरीही कमीत कमी अमावस्या पौर्णिमेच्या दिवशी तरी दान करावे. परिस्थिती खूप वेगाने बदललेली तुम्हाला जाणवेल. त्यानंतरचा तिसऱ्या उपायामध्ये आपल्या घरातील मुली जेव्हा माहेरी येतील तेव्हा त्यांचा आदर सत्कार करा, त्यांचा मान सन्मान ठेवा. असे म्हणतात की मुलीचा आणि नंदांचा आदर सत्कार करणे म्हणजे साक्षात देवी लक्ष्मीचा आदर सत्कार करणे होय. त्यांना कधीही रिकाम्या हाती घरी पाठवू नका. काही ना काहीतरी नक्की त्यांना द्या. जसं की तुम्ही साडी देऊ शकता, शृंगाराचं सामान देऊ शकता, पैसे देऊ शकता. तुम्हाला जे काही शक्य होईल, तुम्हाला जे योग्य वाटेल ते त्यांना जरूर द्या. इतरांना देण्यापेक्षा आपल्या मुलींना, नंदांना दिल्याने त्याचे पुण्य अधिक पटीने मिळते. त्यांचे शुभाशीर्वाद आपल्याला नेहमी प्राप्त होतात. मुली नेहमी हसत खेळत आपल्या घरून गेल्या पाहिजेत. ज्या घरातून मुली रडत ओरडत जातात त्या घरात कधीच बरकत होत नाही. म्हणून मुलींचा आणि नंदांचा नेहमी सन्मान करा. त्यांना जे शक्य होईल ते देण्याचा प्रयत्न करा. त्यांना नेहमी आनंदी ठेवा. अतिशय साधा वाटत असला तरी हा उपाय देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. तुमच्या घरातील मुली ज्या असतात त्या लक्ष्मी स्वरूप असतात. अशा प्रकारे त्यांचा आदर सत्कार केल्याने त्या घरातून देवी लक्ष्मी कधीही जात नाही.
त्या पुढचा उपाय म्हणजे आपण रोज देवपूजा करतो. देवपूजा करत असताना आपण बरचसं पूजेचं साहित्य वापरतो. आपल्याला त्या साहित्याची गरज असते. म्हणजेच देवांना आंघोळ घालण्यासाठीचं ताम्हण असेल किंवा आपण गंगाळ वापरत असू. त्याचबरोबर देवपूजेसाठी आपल्याला दिवा लागतो, तो अखंड दिवा असेल किंवा निरांजनी असेल. देवांना आंघोळ घालण्यासाठी आपण पाण्याने भरलेला कलश घेतो, तो कलश असेल. देवपूजा झाली की ती भांडी आपण स्वच्छ करतो आणि पालथी झाकतो, परंतु हे खूप चुकीचे आहे. देवपूजेची भांडी कधीही पालथी ठेवू नयेत, ती सरळ ठेवावीत. तसेच देवघरामध्ये तांब्याच्या तांब्यामध्ये स्वच्छ पाणी भरून ठेवावे. हा तांब्याचा कलश ईशान्य दिशेला ठेवावा. तसेच त्या तांब्यावर एक छोटी प्लेट झाकून त्यामध्ये थोडीशी साखर किंवा गूळ ठेवावा आणि रोज देवपूजेनंतर कलशातील पाणी झाडांना विसर्जित करावे आणि त्या प्लेटमध्ये ठेवलेला साखर किंवा गूळ हा प्रसाद म्हणून खाऊन घ्यावा आणि त्यात दुसरे पाणी ठेवून त्यावरती पुन्हा साखर किंवा गूळ झाकून ठेवावा. यामुळे घरामध्ये सुख समृद्धी येते अशी मान्यता आहे. आता त्या पुढचा अतिशय महत्त्वाचा उपाय हा आपल्याला आपण जिथे जास्त वेळ घालवतो, जे आपल्या घराचं केंद्रस्थान आहे ते म्हणजे आपलं स्वयंपाकघर. आता घरातील स्त्रियांनी स्वयंपाक करताना कधीच मोजकाच स्वयंपाक करू नये. घरातील सगळ्यांचे जेवण झाले की संपूर्ण भांडी अगदी रिकामी होऊ देऊ नयेत. कधी एखादी पोळी किंवा थोडीशी भाजी, भात काहीतरी शिल्लक राहायला हवा. दुसऱ्या दिवशी आपण ते कुत्र्यांना किंवा इतर प्राण्यांना दिले तरीही चालेल, परंतु जेवण झाले की लगेच सर्व भांडी रिकामी होऊ देऊ नयेत, कारण स्वयंपाकघरामध्ये देवी लक्ष्मी असते, ती अन्नपूर्णेच्या स्वरूपात असते आणि आपला संपूर्ण स्वयंपाक संपणे, जेवणाची भांडी रिकामी होणे म्हणजे देवी लक्ष्मी घरातून जाण्याचे संकेत आहेत. त्यामुळे असं होऊ देऊ नका. आपली देवपूजा झाली की आपण लगेच देवांची आरती करतो, हे खूप शुभ आहे. आरती करताना 2 कापराच्या वड्या आणि लवंग टाकून घंटी वाजवत वाजवत संपूर्ण घरातील खोलीमध्ये कापूर फिरवा. कापुराच्या सुगंधाने आणि घंटीच्या आवाजाने आपल्या घरातील संपूर्ण नकारात्मक ऊर्जा ती घरातून बाहेर जाते आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जेची निर्मिती होते. जेव्हा घरात सकारात्मक ऊर्जा असते तिथे देवी लक्ष्मी आगमन करते, देवी लक्ष्मीचा अखंड वास राहतो. म्हणून देवपूजेनंतर घरातील प्रत्येक कोपऱ्यामध्ये कापूर आरती करावी, घंटी फिरवावी. त्याच्या पुढील उपाय म्हणजे आपल्या घरात दररोज जो स्वयंपाक बनतो तो बनलेला स्वयंपाक जेवण करण्या अगोदर त्याचा देवाला नैवेद्य दाखवावा व नंतर जेवण करावे. यामुळे घरातील सदस्यांचे आरोग्य चांगले राहते. असं करणं शक्य नसेल तर किमान फळांचा नैवेद्य किंवा दूध साखरेचा नैवेद्य तरी आपल्या देवघरातील देवांना दाखवावा.
पुढील उपाय म्हणजे आपल्या दाराशी गाय आल्यास तिला पोळी किंवा गूळ न देता हाकलू नये, कारण गाय आपले दोष संकट हरण करण्यासाठी येते. कारण गाय हे लक्ष्मीचे स्वरूप आहे. गायीला गूळ व पोळी अवश्य द्यावी. बघा, असं म्हणतात की गायीमध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास असतो. म्हणूनच असं म्हणतात की पहिली पोळी गायीसाठी, शेवटची पोळी कुत्र्यासाठी. कारण कितीही देवदेव केला आणि घरामध्ये जर तुम्हाला फरक जाणवत नसेल, तुम्हाला उपायांचा अनुभव येत नसेल, तर गोसेवेने किंवा मुक्या प्राण्यांच्या सेवेने देखील देवी लक्ष्मी, सर्व देवी देवता प्रसन्न होतात. म्हणूनच हे जे छोटे छोटे उपाय आहेत ते आपल्याला करायचे आहेत. तसेच घरातील वडीलधाऱ्यांचा मान ठेवावा, कर्तव्याची जाणीव ठेवावी, कोणी आपणास मदत केली आहे हे कधीही विसरू नये, कोणाशीही कपट कारस्थानाने वागू नये, सर्वांशी चांगले व प्रेमाने वागावे. त्या पुढचा उपाय बघा, आपल्या प्रत्येकाच्या घरात देवी लक्ष्मी ही पैशाच्या स्वरूपात येते आणि ज्यावेळेस आपण पैशांशी संबंधित व्यवहार करतो, देवाणघेवाण करतो, त्यावेळेस पैसे मोजत असताना कधीही थुंकी लावून मोजू नये. लक्ष्मीचा अपमान होऊन ती रुसते. पोथीची पाने, ग्रंथाची पाने बोटाला थुंकी लावून कधीही उलटू नये, ते अशुभ असते. म्हणूनच या काही गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. त्या पुढचा उपाय, हातात रोख रक्कम पडली की ती प्रथम घरी आणून देवापुढे ठेवावी. कुठल्याही परिस्थितीत त्यातील एक रुपयाही खर्च करू नये. दुसऱ्या दिवसापासून खर्च करायला सुरुवात करावी. कारण लक्ष्मी आल्याबरोबर जर तुम्ही तिला घराबाहेर काढत असाल तर अशा घरामध्ये देवी लक्ष्मी कधीही स्थिर राहत नाही. ती घरात आल्यानंतर थोडा वेळ तरी तिला आपल्या घरामध्ये, आपल्या बँक अकाउंटमध्ये किंवा आपल्या घरात तिला स्थिर ठेवावं आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून एखादा गोडाचा पदार्थ विकत घ्यावा आणि त्यानंतरच तो खर्च करायला सुरुवात करावी. संध्याकाळनंतर विशेषतः दिवे लागणीनंतर कोणालाही पैसे देऊ नयेत. मीठ खरेदी सूर्यास्ता अगोदर करावी. सूर्यास्तानंतर मोठी खरेदी केल्यास, पैसे दिल्यास लक्ष्मी नाश पावते. राहूच्या होऱ्यात पैसे देणे घेणे हा व्यवहार करू नये. त्या पुढचा उपाय, उत्तर दिशा ही धनाची दिशा आहे. या दिशेला सजावटीचा फवारा किंवा फिश टँक ठेवल्याने घरामध्ये सतत पैसा येत राहतो व तो सत्कारणी लागतो. कपाट किंवा तिजोरीवर कोळ्याचं जाळं, कचरा, भंगार माल ठेवू नये. दिवाळीमध्ये जसे लक्ष्मीपूजन करतो तसेच दर अमावस्येला देखील करावे. व्यवसायाची घसरलेली गाडी रुळावर येईल. घरात लक्ष्मी कृपेसाठी घरातील अन्न व दूध नेहमी झाकून ठेवावे व दर गुरुवारी तुळशीला थोडेसे कच्चे दूध अर्पण करावे. यामुळे घरात लक्ष्मीचे कायमस्वरूपी वास्तव्य राहते. त्या पुढचा उपाय, आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये लहान मुलांसाठी आपण गल्ला आणतो, ज्यामध्ये आपण नाणे जमा करत असतो. असा गल्ला जर तुमच्या घरामध्ये असेल तर त्या गल्ल्यामध्ये एखादी तरी कवडी नक्की असावी. गल्ल्यामध्ये पैशाचा ओघ सुरू राहतो. त्यानंतरचा पुढचा उपाय, तिजोरीमध्ये जर गल्ला किंवा बँकेमध्ये रोख रक्कम ठेवताना महालक्ष्मीच्या नावाचा जप अवश्य करावा. ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. हा अतिशय साधा, सोपा पण प्रभावी मंत्र आहे.
यामुळे तुमच्या तिजोरीमध्ये, तुमच्या बँक अकाउंटमध्ये महालक्ष्मी पैशाच्या स्वरूपात स्थिर अखंड निवास करते. त्यानंतर जो मळकट कपडे घालतो, दात स्वच्छ घासत नाही, कठोर बोलतो, जास्त जेवतो, सूर्योदय व सूर्यास्ताच्या वेळी झोपतो, त्याला लक्ष्मी सोडून जाते. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा उपाय, मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती कुंकू आणि लक्ष्मीची पावले अवश्य काढावीत. सूर्योदयाच्या वेळी लक्ष्मी घरात अतिथी स्वरूपात प्रवेश करेल आणि परत जाण्याची कधीही नाव घेणार नाही. जे लोक ओल्या पायांनी झोपतात, पाय न धुता झोपतात, नग्न अवस्थेत झोपतात, त्यांच्या घरात देखील देवी लक्ष्मी येत नाही. त्यामुळे या गोष्टींची काळजी घ्यावी. त्यानंतरच्या पुढच्या उपायामध्ये घरातून कामानिमित्त बाहेर पडत असताना शर्टाच्या वरच्या खिशात थोडे तरी पैसे नक्कीच ठेवावेत. मोकळ्या खिशाने कधीही घराबाहेर पडू नये, कारण पैसा पैशाकडे जातो हा लक्ष्मीचा सर्वात मोठा नियम आहे. ज्या घरातील व्यक्ती सूर्योदयापूर्वी उठून स्नान करते, देवपूजा करून कामधंद्यास सुरुवात करते, त्या व्यक्तीवरती लक्ष्मीची सदैव कृपा राहते. म्हणूनच घरातील करती स्त्री असेल, करता पुरुष असेल, उठल्यानंतर आंघोळ वगैरे झाली की आधी देवदर्शन घ्यावं, देवाचं नामस्मरण करावं. त्यानंतर तिजोरीचा दरवाजा उत्तर दिशेला उघडेल असा असावा. तिजोरीचा वर जड सामान ठेवू नये, तिजोरी बीम खाली ठेवू नये, तिजोरीमध्ये श्रीयंत्र आवर्जून ठेवावे. लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय फलदायी असा हा उपाय आहे. पैशासंबंधित कामासाठी निघताना उजवा पाय घराबाहेर टाकून निघावे. गणेश मंदिरामध्ये जाऊन गणपतींना लाल फूल वाहावे आणि एखाद्या अपंग किंवा भिकाऱ्यास पैसे देऊन त्याचे मन संतुष्ट करावे, म्हणजे यश मिळते. लक्ष्मी प्राप्तीसाठी दररोज मूठभर भाजलेले चणे कबुतरांना खायला घाला. त्वरित तुम्हाला अनुभव येईल. या साध्या उपायाने सुद्धा आर्थिक प्राप्ती वाढते. आपल्या घरामध्ये जेवल्यानंतर खरकट्या हाताने पैशाला किंवा देवी देवतांच्या फोटोला स्पर्श करू नये. यामुळे घरामध्ये बरकत राहत नाही. कितीही पैसे कमवले तरी ते घरामध्ये टिकत नाहीत. घरामध्ये अन्न वाया जाणार नाही याची काळजी घेतलीच पाहिजे, कारण वाया जाणारे अन्न शाप देते. परिणामी घरामध्ये हळूहळू दारिद्र्य आणि आजारपण येते आणि अशा घरामध्ये लक्ष्मी फार काळ टिकत नाही. अतिथी देवो भव असं आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये म्हटलं जातं. त्यामुळे घरी आलेल्या अतिथींचे स्वागत मन मोकळेपणाने करावे. अतिथीला पाहून तोंड वेडेवाकडे करू नये. ज्या घरामध्ये अतिथींचा अपमान केला जातो, त्यांना अपशब्द बोलले जातात, त्यांचा यथाशक्ती मानसन्मान होत नाही, अशा घरामध्ये देवी लक्ष्मीच काय तर कोणतेही देवी देवता वास करत नाहीत.
तर हे जे काही उपाय मी या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत साधे सोपे आहेत, पण आपण त्याकडे दुर्लक्ष करतो आणि म्हणूनच आपल्या घरामध्ये लक्ष्मी जी आहे ती स्थिर राहत नाही. लक्ष्मी ही पैशाच्या स्वरूपात येत नाही, तर ती सुख, समृद्धी, समाधान, शांततेच्या स्वरूपात आपल्या घरामध्ये नांदत असते. त्यामुळे प्रत्येकाने घरामध्ये लक्ष्मी येण्यासाठी, ती स्थिर राहावी यासाठी या सोप्या गोष्टी नक्की कराव्यात. ज्या घरामध्ये या गोष्टी केल्या जातात अशा घरातून देवी लक्ष्मी कधीही जात नाही. श्री स्वामी समर्थ.